हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, आजची अत्यंत महत्त्वाची न्यूज म्हणजे की माझ्या लाडक्या बहिणींना बारावा हप्ता मिळणार म्हणजे मिळणार. बघा, जे व्हिडिओ आपण घेत होतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरकारकडे म्हणजेच तुमच्या लाडक्या भावांकडे मागणी केलेली होती की ज्या महिलांना, त्या सव्वीस लाख महिलांचा अर्ज कॅन्सल झाला होता, त्यांना बारावा हप्ता मिळालेला नव्हता, जूनचा हप्ता मिळालेला नव्हता, त्या प्रत्येक महिलेला गुड न्यूज, आता तुम्हाला बारावा हप्ता मिळणार आहे आणि बारावा हप्ता सोबतच तुम्हाला जुलैचाही महिना मिळणार आहे. मी मगाशी घेतलेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की जी आर मंजूर झालेले आहे, तर लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे. ही गुड न्यूज शेवटपर्यंत आहे का, तो फॉर्म कसा भरायचा, कशा पद्धतीने तुम्हाला बारावा हप्ता मिळू शकतो, तेरावा हप्ता कसा मिळणार, चौदावा हप्ता कसा मिळणार, जून जुलै ऑगस्टचं पेमेंट तुम्हाला कसं मिळणार, याबद्दलची सविस्तर माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. तर प्रत्येक बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून आपल्याला ज्या महिलांना पैसे भेटतात त्यांना तर खूप छान वाटते, पण ज्या बहिणींना भेटत नाही त्यांचंही दुःख आपल्याला बघावं लागेल. तर त्या बहिणींचं दुःख बघून महाराष्ट्र सरकारने म्हणजेच तुमच्या लाडक्या भावाने हा फॉर्म, अशा पद्धतीचा फॉर्म तुमच्यासाठी आणलेला आहे. हा फॉर्म तुम्हाला अंगणवाडी का सेविकेकडे तुम्हाला मिळेल. अंगणवाडी सेविकाकडे तुम्ही जायचं, त्यांना म्हणायचं की मला बारावा हप्ता पाहिजे आहे किंवा मला जी माझी लाडकी बहीण योजना आहे याचा लाभ चालू करायचा आहे, तर ती तुम्हाला काय देईल, अशा पद्धतीचा फॉर्म देईल. बघा, हा फॉर्म विद्यार्थी मित्रांनो, माझ्या लाडक्या ताईंनो, बुलढाणा जिल्ह्याचा आहे, बरोबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकत्र कुटुंबामध्ये अनेक महिला लाभ घेतल्याबाबत, म्हणजे काय विषय काय आहेत की एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त महिला लाभ घेऊ शकतात. आता आता पण तसा जी आर काढलेला होता की एका कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त विवाहित किंवा अविवाहित महिला लाभ घेऊ शकतात, बरोबर, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ शकणार नाही, असा जी आर काढलेला होता. पण त्या जी आर ला बाजूला ठेवून सरकारने रक्षाबंधनानिमित्त माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना काय दिलं आहे, रक्षाबंधनाचं गिफ्ट दिलेलं आहे. तर ज्या बहिणींना बारावा हप्ता मिळालेला नव्हता अशा प्रत्येक बहिणीला बारावा हप्ता मिळेल. बघा, हा फॉर्म कसा भरायचा, कोणते डॉक्युमेंट पाहिजे, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे देईल. हा पहिले फॉर्म समजून घेऊया. उप उपरोक्त विषयानुसार माझ्या लाडकी बहीण योजनेने अंतर्गत लाभ मिळणे बंद झाला आहे, तरी मला अंगणवाडी सेविका मार्फत माझा लाभ हा एकाच कुटुंबात एकापेक्षा जास्त महिला यांना लाभ मिळत असल्यामुळे सदरचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेला आहे असे सांगण्यात आले आहे. त्यामुळे मला अंगणवाडी सेविका यांनी राशन कार्डमध्ये किती महिला आहेत याबाबत पुरावा म्हणून सादर करणे बाबत सांगितले आहे.
त्यानुसार मी अंगणवाडी सेविकाकडे यांच्याकडे माझे कुटुंबाचे राशन कार्ड जमा केलेले आहेत, बरोबर. म्हणजे एक नॉर्मली आहे. आणि त्याच्या खाली काय लिहिलं आहे, इथे तुम्ही इन्फॉर्मेशन टाकायची एक दोन तीन चार, तुमच्या घरी किती महिला आहे त्यांची. एका कुटुंबामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ फक्त दोन महिला घेण्यास पात्र असल्यामुळे एक अविवाहित आणि एक विवाहित लाभास पात्र असल्यामुळे माझ्या कुटुंबातील खालील महिला याचा लाभ सुरू ठेवण्यास यावा असे मी लेखीद्वारे देते. म्हणजे एका कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त महिला सुद्धा आता लाभ घेऊ शकत आहेत. याची तुम्ही काय घ्यायची आहे, आपल्या ज्या मागणीला सरकारने काय घेतलेलं आहे, उचलून धरलेला आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की आपल्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त ताईंपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपण जी मागणी केलेली आहे कशाची, तीन हजार प्लस साडेचार हजार, साडेचार हजार कोणाचे, ज्या ताई लोकांना जूनचा हप्ता मिळाला नाहीये त्यांच्यासाठी साडेचार हजार, बरोबर. आणि ज्या ताईंना जूनचा हप्ता मिळालेला आहे त्यांना जुलै प्लस ऑगस्ट असं रक्षाबंधनाचं गिफ्ट पाहिजे आहे. तर हा व्हिडिओ इतक्या ताई लोकांपर्यंत पोहोचवा की जेणेकरून आपल्या लाडक्या भावांनाही तुमच्या लाडक्या बहिणीची काय करायची आहे, इच्छा पूर्ण करायची आहे आणि रक्षाबंधनाला तुम्हाला इतक्या पद्धतीचं तुम्हाला पेमेंट मिळायला पाहिजे. मग या डॉक्युमेंटला किंवा या फॉर्मला कोणते कोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे? बघा, आधार कार्ड प्रत्येकाकडेच आहे, तुमचं राशन कार्ड, तुमचं बॅस बँक पासबुक आणि शाळा सोडल्याचा दाखला, हे चार डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. आणि माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीला ज्यांना बारावा हप्ता मिळालेला नाही आहे त्या प्रत्येक लाडक्या बहिणीला बारावा हप्ता मिळेल म्हणजे मिळेल, याची शाश्वती आता आपल्याला भेटलेली आहे. हा फॉर्म आहे, हा बुलढाणा जिल्ह्याचा आहे, असाच फॉर्म महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांचाही असेल. ते तुम्हाला अंगणवाडी का सेविकाकडे जायचं आहे, तिच्याकडनं फॉर्म घ्यायचा, तिच्याकडे नसेल तिला म्हणायचं फॉर्म दे, मी प्रिंट काढून आणतो, प्रिंट काढून आणायचं, हे डॉक्युमेंट जोडायचे, त्याच्यावर इन्फॉर्मेशन भरायची आणि पुन्हा तिच्याकडे सबमिट करायचा, तर तुम्हाला तो भत्ता पुन्हा सुरू होऊन जातील. बघा, असाच हीच जी मागणी आहे आपल्याला किती हजारसाठी करायची आहे, साडेचार हजारासाठी करायची आहे. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्या प्रत्येक छोट्या छोट्या मुद्द्याला घेऊन आपण काय करत असतो की व्हिडिओ बनवत असतो आणि तो व्हिडिओ आपण सरकारपर्यंत पोहोचवतो, जेणेकरून तुमच्या मागण्या परिपूर्ण व्हाव्या, बरोबर. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या माझ्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला नाही आहे, त्यांनी फॉर्म भरले का, याबद्दलची तुम्ही इन्फॉर्मेशन कमेंट बॉक्समध्ये टाका. तुमचे काही प्रश्न असतील जुलै ऑगस्ट महिन्यासंदर्भात, ते प्रश्न तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाका. प्रत्येक प्रश्नांना मी उत्तर देणार आहे आणि प्रत्येक प्रश्नांसाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवू, आपल्याला काही हरकत नाही. फक्त मला एवढं म्हणायचं की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून माझ्या लाडक्या बहिणींना या रक्षाबंधनानिमित्त ज्या ताईंना जूनचा हप्ता मिळाला नाही आहे त्यांना जून जुलै ऑगस्टचा म्हणजे साडेचार हजार मिळावे, ज्या ताईंना जूनचा हप्ता मिळाला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्टचा तीन हजार रुपयाचा भत्ता मिळावा, अशी माझी इच्छा आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंपर्यंत पोहोचवा आणि आपली मागणी सरकारकडे म्हणजेच आपल्या लाडक्या भावांकडे त्या पद्धतीने आपण मांडूया. तर चला आता इथे थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.